तर नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farm मध्ये तुमचं स्वागत आहे. खूप दिवसापासून आपलं कुक्कुटपालन करण्याचं नियोजन होतं. दोन कोंबड्या आणि एक कोंबडा आता आपण आणलेला आहे. कारण बघू शकता आता तुम्ही इथं पूर्ण आपण जाळ्या वगैरे मारून घेतलेल्याच होत्या. आता बघू शकता पूर्ण चारी बाजूने जाळी वगैरे मारून घेतलेली होती. फक्त होत होतं काय, खूप महाग भेटत होते आपल्याला कोंबड्या, त्याच्यामुळे थोडंसं उशीर लागला आणण्यासाठी आपल्याला. पण आता फायनली आपण कोंबड्या आणलेल्या आहेत. आता बघू शकता तुम्ही इथं मस्तपैकी एक कोंबडा आणि दोन कोंबड्या आणलेल्या आहेत. आता ह्या कोंबड्या किती रुपयाला भेटल्या, कोंबडा कितीला भेटला, हे सर्व गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. तर बघू शकता तुम्ही एक काळी कोंबडी, एक पांढरा पांढरी कोंबडी, अजून हा एक कोंबडा. तर एकदम निरोगी आणि व्यवस्थित खात्रीशीर आहेत. आणि जर को तर आता तुम्ही सर्वांनी कोंबड्या बघितलेल्याच आहेत. आता हा जो खुरडा आहे हा खुरडा बघू शकता. आता ही जाळी काढायची आपल्याला आणि ही जाळी काढून आतमध्ये तिकडल्या बाजूला खुरडा ठेवायचा आहे. कारण बघा काल सकाळी कोंबड्या आणलेल्या होत्या आणि महत्वाचं म्हणजे अजिबात एक दिवस आपण बाहेर सोडलेल्या नव्हत्या, पण चोवीस तास सुद्धा झालेली नव्हती कोंबड्या आणून. आणि एक मस्तपैकी अंड सुद्धा आपल्याला भेटलं, बघू शकता तुम्ही. कारण आता Rebel Star Farm वरती आनंदाचं वातावरण <laughs> छोटंसं असते अंड, म्हणजे जास्त ब म्हणजे जे आपलं बॉयलरचं जे अंड असते मोठं, त्याच्या तोडीत लहान अंड असते, पिवळसर लालसर अंड असते, एक नंबर अंड. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता बघू शकता इथं कडुलिंबाचा पाला आणि तुरीचं कोटार घालून आपण व्यवस्थित डबा ठेवलेला आहे. आणि म्हणजे काय दुखापत वगैरे होऊ नये म्हणून व्यवस्थित त्याला पकडानं आपण सेट केलेला आहे डब्याला. आणि पहिलं पण असंच असंच होतं आपलं नियोजन, इथे एक डब्बा, इकडल्या साईडला डब्बा, वरी इथे एक डब्बा, इथे एक डब्बा, चार डब्बे होते चार कोंबड्यांना आणि दोन कोंबडे होते, असं नियोजन होतं पहिलं पण. मग आता आपण तेच करायचे आपल्याला. मस्त एक नंबरमध्ये आता बघू शकता तुम्ही इथं कोंबड्या राहणार आपल्या. फक्त आता खुरडा जो आहे तो आतमध्ये घ्यायचा आपल्याला. आणि दुसरी गोष्ट, आपण दोन हजार एकवीस बावीसला ज्या वेळेस आपण कोंबड्या केल्या होत्या त्यावेळेस जाळी सुद्धा शिल्लक उरलेली होती. बघू शकता जाळी एकदम नवीन आहे सध्या. आणि ही जी जाळी आहे ही जाळी ह्या बाजूला आणि इकडच्या ह्या बाजूला आपल्याला मारून घ्यायची आहे. कारण कसं आहे आता ते मांजर येणं, आता आपल्या स्वतःच्या फार्मवरती दोन मांजर आहेत, एक कुत्रं वगैरे आहे, त्यांचं म्हणजे शक्यतो थोडंसं म्हणजे सवय लागेल त्यांना सावकाश सावकाश. पण काहीतरी झालं बाहेरचं वगैरे मांजर आलं काहीतरी कोंबड्यांना वगैरे खाल्लं फाडून टाकते, त्याला काय लगेच नरडे फोडून टाकत असते. मग ते नुकसान होण्याच्या अगोदरच आपण काहीतरी नियोजन केलं पाहिजे. कारण माझं नियोजन असंच असते, उगं ते काहीतरी हे व्हायच्या अगोदरच म्हणजे थोडंसं तयारीत राहिलेलं बरं असते. बघू शकता आता. आणि कोंबड्या जर सांगायचं म्हणलं तर बघा किती एक नंबर कोंबड्या, ह्या कोंबड्या तुम्हाला दिसत असतील. आता बघा ह्या पाचशे पाचशे रुपयाला एक कोंबडी भेटलेली आहे, एक हजार रुपयाला दोन कोंबड्या एका जागेतून आणलेल्या आहेत आणि कोंबडा हा दुसरीकडून आणलेला आहे. साडेसातशे रुपयाला कोंबडा, माझी साडेसतराशे रुपयाचा बाजार आपण केलेला आहे. दोन कोंबड्या अजून एक कोंबडा. आता एक वर्षामध्ये ह्या दोन कोंबडा आणि एक कोंबड्याचं किती उत्पन्न होईल किंवा किती कोंबड्या तयार होतील त्या तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि आता बघा एक नंबरमध्ये नियोजन झालेलं आहे. कारण खरं सांगायचं म्हणजे तर असं काही नियोजन नव्हतं माझं, म्हणजे आता कोंबड्या वगैरे पाळायच्या, पण बऱ्याच सबस्क्रायबरचा विषय होता की बुवा तुम्हाला ऑलरेडी एवढं सगळं आहे तर दोन कोंबड्या कोंबडा वगैरे सोडा, गोचिडवा पिसवा वगैरे होणार नाही त्यानं, किंवा काहीतरी त्याचं पण आपण मागे एक व्हिडिओ पण टाकला होता ना की बुवा आपल्या आता खोराकाचा खर्च कुठेतरी एक मिनिट मिक्सरचा पुडा, कुठेतरी एक हिमालय बत्तीसाचा पुडा, जरी कुठेतरी कॅल्शियम वायमरल वगैरे ह्या कोंबड्याचं मल्टीव्हिटॅमिन असो, काहीतरी डिवर्मिंग असो, काहीतरी आलं त्या पैशामध्ये अंडे व विक्रीतून वगैरे तरी बास झालं. एवढ्या उद्देशानेच आपण कुक्कुटपालन केलेलं नाही, तर तसं काही उद्देश नव्हता मग असं कुक्कुटपालन वगैरे करायचा. आणि खरं सांगायचं म्हणजे शेळीपालनाची जास्त आवड आहे कोंबड्यापेक्षा, पण आता कोंबड्यासुद्धा भारी वाटायला लागलीत फार्ममध्ये, कारण इतका मोठा फार्म आहे, कमीत कमी वीस मदर स्टॉक तर फिरू शकतो आपल्या फार्ममध्ये. पण ह्या कोंबड्या आल्याच्या नंतर थोडंसं भरून वाढतंय. आता ज्यावेळेस कोंबड्या खुडूक पडतील त्यावेळेस चांगले चांगले पिल्ले वगैरे निघतील, मग ते पिल्ले आपण कसे बसवायचे या डब्यामध्ये, कसे बसवायचे. काही लोक सीताफळीचा पाला घालतात, काही लोक मिरगोळीचा घालतात, कडुनिंबाचा पाला घालतात, हळद वगैरे लावतात. ह्या सर्व गोष्टी कशा करायच्या किंवा आपण ह्या अंड्याचा उपयोग शेळीपालनामध्ये कसा करू शकतो याच्यावरती पण सेपरेट व्हिडिओ येणार. म्हणजे कसं ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत मित्रांनो, कारण शेळीपालनामध्ये कोंबडी हे म्हणजे शेळीपालनाला लगतच आलेली, म्हणजे शेळीपालन आणि कुक्कुटपालन हे एकत्रच आहे असं समजू शकतो. कारण कसं आहे, जिथं आपण दहा वीस शेळ्यांचं जे संगोपन करत असतो त्या ठिकाणी आपण पाच पंचवीस शंभर कोंबड्या ठेवायला काहीच अडचण नाही. आणि कोंबड्याला काय लागते काय बघा, तांदूळ वगैरे. आता हे तांदूळ आणले आहेत आपण तात्पुरते, तांदूळ खातात, गहू वगैरे सर्व गोष्टी, आपलं भात वगैरे करून शिजवून आपण टाकू शकतो यांना. किंवा कुक्कुटपालनासाठी म्हणलं तर मुंबासा वगैरे गवत आपण लावू शकतो, कोबी, फुलकोबी, पत्ताकोबी असो, ह्या गोष्टी आपण शंभर टक्के वापरू शकतो कुक्कुटपालनामध्ये. आणि दुसरी गोष्ट, ह्या शेळ्यांच्या लेंड्यामधून वगैरे ह्या म्हणजे जे काय आपलं त्यांचं हे होणारे लेंड्या वगैरे त्याच्यामधून भरपूर प्रमाणामध्ये खाद्य भेटत असते या कोंबड्यांना. सांगायचा उद्देश एवढाच आहे की आता शेवटी आपण फायनली आणलेला आहे, फक्त उशीर झाला कारण खूप महाग सांगत होते, कुठेतरी हजार रुपये अकराशे रुपयाला कोंबडा, सातशे आठशे रुपयाला कोंबडी. मग ते चहापेक्षा कॅटली गरम करणं किंवा आपली नड आहे किंवा आपल्याला गरज आहे म्हणून ते आणणं चुकीचं वाटत होतं, म्हणून इतके दिवस शांत होतो. पण एकदम मनाप्रमाणे कोंबड्या भेटल्या, बघू शकता एक कोंबडी पांढरी, एक कोंबडी काळी आणि कोंबडा लाल. <laughs> जबरदस्त कॉम्बिनेशन झालेलं आहे आणि खूप भारी वाटतंय. पहिल्याच दिवशी अंड वगैरे दिलेल्या कोंबडीनं. आता मस्तपैकी नियोजन आहे आणि ह्या शुक्रवारी किंवा आता यायच्या सोमवारी शंभर टक्के शेळ्या आणायच्या आहेत, पाचशे पाच ते सहा शेळ्या आणायच्या आहेत आपल्याला. पण सुरुवातीला एक दोन एक दोन अशा गोळा करणार आहोत, कारण शेळ्या मला जबरदस्त आणायच्या आहेत. बघा पहिल्याच्या शेळ्यापेक्षा म्हणजे मोठ्या शेळ्या आणायच्या आपल्याला, दोन पिलांच्या शेळ्या चौदा पंधरा सोळा अठरा वीस हजारच्या रेंजची सुद्धा शेळी आणायची आपल्याला, वीस बावीस हजारच्या रेंजची सुद्धा गावरान उस्मानाबादी शेळी मोठ्या राशीची आणायची आहे. कारण कसं आहे त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की बाबा खरंच मग तिथून पुढं आणि आपलं संगोपन करणार. कारण पहिलं काय होतं, तीन बोकड एक पाट होती, मग तीन बोकड एक पाट ते मग सहा महिन्याचं लॉटमुळं तेवढं तीस पस्तीस चाळीस हजारपर्यंत थांबण्यासाठी मग मी विचार केला की जवळ थोडीफार पैसे वगैरे घालून आपण त्या आता सर्व शेळ्यांची विक्री करून टॉप क्वालिटी जर चांगल्या जर पाच सहा शेळ्या आणल्या तर दहा एक पिल्ले होतील, असं नियोजन असते मित्रांनो माझं. तुम्हाला काय वाटतंय काय कोंबड्या शेळ्या वगैरे विक्री वगैरे तसं नाही, ते तुम्हाला म्हणजे नंतर नंतर लक्षात येऊन जाईल. तर ठीक आहे, सांगायचा उद्देश. आणि हो, कोंबड्या कशा वाटल्या ते पण सांगा मला. आणि तशी बरीचशी माहिती आहे मला कुक्कुटपालनातली वगैरे, कारण बघा आता वायमरल, हां ते वायमरल वगैरे दिसत असेल तुम्हाला, ते मल्टीव्हिटॅमिन वगैरे असो, हळदीचं पाणी वगैरे असो, किंवा डिवर्मिंग कशी करायची, त्याचं लसीकरण लासोटा गंबोरा लासोटा ते काय असतं ते दोन तीन प्रकार दोन प्रकारच्या ते सर्व गोष्टी आपल्याला आहेत माहिती. आणि शक्यतो कसं आहे, एक दोन कोंबड्यांना का तितका ताण घ्यायची गरज नाही. ज्यावेळेस मोठ्या लेवलवरती करतो शंभर दोनशे हजार पाचशे त्यावेळेस मात्र प्रॉपर लक्ष द्यायचं असते. पण काय होत नाही सोडा, एकदम निवांतमध्ये राहतात. फक्त सध्याला टेन्शन एकच आहे की आपल्या फार्मवर आहे मांजर आणि कुत्रा. कुत्र्याचं काय घेणं नाही, कुत्रा आतमध्ये येत नाही, पण मांजराचा सध्या मांजराकडून धोका होऊ शकतो, त्याच्यामुळे थोडंसं टेन्शन यायला लागले. पण जो ज्यावेळेस हा खुरडा आतमध्ये येईल त्यावेळेस तितकं पण ताण घेण्याची काहीच गरज नाही. बघू शकता कोंबड्या मस्तपैकी तांदूळ वगैरे खात आहेत आपल्या, एक नंबर नियोजन आहे. कारण विचारसुद्धा केला नव्हता की मी नव्यानं माझा कुक्कुटपालन फार्म बंद पडला, मग मी नव्यानं काल म्हणजे एक दिवस असा येईल की मी स्वतः परत अनेक अनेक वेळेस कुक्कुटपालन क करू. तर ठीक आहे, आपलं आता नियोजन झालेलं आहे कोंबड्यांचं. लवकरात लवकर फार्मवरती अजून शेळ्या येतील. सध्याला दोन शेळ्या आहेत, बघू शकता आपल्या दोन पाटी आहेत, एकदम जबरदस्त. एक गाभण आहे, एक नवीन लागवड झालेली आहे, कारण ती गाबडलेली होती उन्हाळ्यामध्ये, थोडी एकच पाट होती जी की गाबडलेली होती. आणि आता हा खोडामध्ये बघू शकता पिवळा वगैरे आतमध्ये ठेवलेला आहे, मस्तपैकी नियोजन. ह्या डब्यामध्ये कडुनिंबाचा पाला असतंय, निर्जंतुकीकरण व्यवस्थित. तर ठीक आहे, कसा वाटलं आपलं नियोजन आणि कशा वाटल्या कोंबड्या कशा वाटल्या ते पण कमेंट करून सांगत चला मला. आणि काही अडचणी असेल तर नक्की विचारत चला. आणि गुड न्यूज म्हणजे मस्तपैकी पहिल्या दिवशी अंडा आलेला आहे. आणि हे जे अंडा आहे आता बघा तुम्हाला सांगतो, समजा एका शेळीला तीन पिले आहेत, त्या तीन पिलं आहेत, एखादी पिलू जर तुम्ही बॉटल जर दूध पाजत असाल त्या बॉटलच्या दूधमध्ये जर हे जर अंडं जर मिक्स करून जर पाजले ना तुम्ही, आता ज्याचा ज्याचा त्याचा हातखंड आहे बरं का, बरेच लोक पाजतात, एवढा जबरदस्त रिझल्ट आहे मित्रांनो तुम्हाला सांगतो. जरी गावरान अंडे जर बोकडांना वगैरे पाठींना वगैरे पाजलं तर तुम्ही एकदम जबरदस्त म्हणजे जबरदस्त रिझल्ट. हे मोहरीचं तेल, हे गावरान अंडे किंवा हे मल्टीस्टार असो, कॅल्शियम असो, ह्या जर गोष्टीवरती प्रॉपर लक्ष दिलं ना शंभर टक्के सहा महिन्यामध्ये दहा हजार प्लस बोकड जातोच, शंभर टक्के जातो. मी ज्या पद्धतीने संगोपन करतोय हे बघा, माझा प्लस पॉईंट मी तुम्हाला सांगू का, पहिली गोष्ट पिल्लांची संगोपन, शेळी शेळीपालनाच बोलतो मी, कोंबड्या तर काय सोडा आपण एक उगं आपण तेवढं नॉर्मल एक दहा पंधरा कोंबड्याचं नियोजन आहे आपलं. शेळीपालनामध्ये जर म्हणलं तर पिल्लांचं संगोपन असो, आपलं खुराक असो शेळ्यांचा, चारा व्यवस्थापन, शेड व्यवस्थापन, आणि आपलं ऋतूनुसार फार्ममध्ये बदल कसा करायचा, किंवा पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये शे उन्हाळ्यामध्ये वगैरे शेळ्या गाबडू नये किंवा शेळ्यांचं संगोपन कसं करावं, गाभण शेळीचं संगोपन करा कसं करावं, ह्या सर्व गोष्टींसाठी Rebel Star फार्मला सबस्क्राईब करून घ्या. तर ह्या गोष्टींवरती सतत मी मेहनत करत असतो काही ना काही. बघू शकता आता मस्तपैकी इकडे आता व्यवस्थित झाडून वगैरे काढून एक नंबर काढून माझा पाला वगैरे जाळणार, रोज रोज निर्जंतुकीकरण करणार आणि परत एकदा मस्तपैकी आपण मेडिसिन बॉक्स भरणारच आहोत एक नंबरमध्ये. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Rebel Star फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. जय हिंद, जय भारत.